नमस्कार मित्रमंडळींनो, तर आता जायचं आपल्याला माळावर. घरचे कामं झालेत सगळे, जेवण वगैरे झाले. आता गेले त्या खाली भुईमुगाचा एक सारा खुरपून त्यात गवारी शेंग लावायचे, गवारीच्या बिया. तर आपल्याला जायचं आहे आता माळावरचं गवत काढायला. चला तर मग काढूया. माळावर भरपूर गवत आले, ते पण काढायचं आपल्याला. चला जाऊया, वर्ष येते पाठीमागनं. तर रात्री भरपूर पाऊस झालता, म्हणजे असं शितोड्या पडल्यानं झालं आहे. वरचा पापुंद्रा रानाचा ओला झाला आहे. आज पण तावते भरपूर. रात्री थोडं थोडं शितोड पडल्यामुळं जरा वातावरण वेगळंच झालं आहे. आता आली माळावर मी. तर बघा खाली पाऊस पडलेली जमीन कसं झाले बघा, गाड्यांची वाट पडली आहे. चला तर आता जाऊया डाळिंबीत. डाळिंबीत बघा गवत किती आहे, लांब तुम्हाला दिसत असन. हे बघा डाळिंबीतलं गवत किती खुरपून काढलं होतं, तर पाण्याच्या जोराने उगून आले. आणि आपल्या डाळिंबीला डाळिंबी लागली, ती चांगली लागली तर बर. हे बघा. आणि काळोखी पण आली आहे. चला तर मग आता उन्हाच्या आधी पाती लावून घेऊ, मग परत हे करायला जाऊया.
तर इथं आमचं खुरपण चालू होतं डाळिंबाचं. तेवढ्यात भाऊजींनी वरनं बांबू आणले तर भरून डाळिंबीचं फाउंडेशन करायला. आणि इकडं आम्ही दोघं जण हाताळतोय आणि इकडं ताई चालवते त्या ट्रॅक्टर पुढे पुढे घेते ते आणि आम्ही दोघं टाकतोय मधनं. तर एका तुकड्याला आपल्या आता बांबू हातरून झाले. तर आता आम्ही चाललोय खुरपायला खाली. हा हाय का वरी अजून झाडं पाहिजे मग मावळाला काय कमी नाही आपल्या इकडं.
खुरपण झालंय, एक पात खुरपण झाली. लय गवत पडले यावर, ढिगाऱ्याचे ढिगारा गवतच पडले ते. ऊन पण भरपूर झाले आता. अजून एक पात घ्यायची इकडल्या कडाची आणि घरी जायचं. घरी पण काम आहेत भरपूर. आणि गवत बघा आपलं लय आहे. चला तर मग आता पाणी प्यायला बसू. पाणी पिऊन मग राहिलेलं तेवढं गवत काढून घेऊ. चला तर दुपारची वाजली एक, आता आम्ही निघालो घरी. तर इथं गवत गोळा करायला लागलो आता आम्ही. चला तर मग गवत गोळा करून घेऊया, मग घरी जायचं आपल्याला. तर गवत गोळा करून घेतोय आता. तिथं थोडं फातरलं आहे, तडपावर टाकायचं, घरी न्यायचं गुरांना. गवत चांगले हिरवगार, गुरांना खायसारखं. तर चला तर मग आता घेऊन जाऊया घरी. तिकडं वर्षा गोळा करते गवत. चला तर मग. हम्म संध्याकाळ संध्याकाळ नाहीच. हम्म आलो आता घरी. तर भांड्याच्या जागेला सावली आली, मी भांडी घासून घेते आता. चला तर इथं आम्ही भांडी घासतो आंब्याखाली. तर इथं सावली आली आणि इकडे बघा आंबे एवढे लागलेत की वजने फंटे खाली यायला लागलेत, टेकणं लावावं लागायला लागलेत. वारे कावदाण्यात सुद्धा आंबे लय पडायला लागले. ते आंबा भरपूर लागलेत ह्या वर्षी या झाडाला. तर दुपारची भांडी ते घासून झाले. तर दुपारी करायचं आपल्याला फोडणीचा भात. चला तर मग फोडणीच्या भाताला सुरुवात करते मी आता करायला. इथं मसाला भात करायचा चालू आहे आणि लेकरांसाठी थोड्याशा लेकरांसाठी थोड्याशा पोंगळ्या पण तळल्या त्या. चला तर फोडणीचा भात करून घेऊया आपण. इथं आपला मसाला भात टाकलाय, शिजतो इकडं तोपर्यंत तोपर्यंत चला बाहेर बसूया टी व्ही बघत. तर आता वाजले ते तीन, आमचे जेवण ते झाले तीन. गुरांना इकडं वैरण टाकली आता. चला जाऊया आता माळावर काढायला गवत. चला इकडं दिवस मावळाय, गवत करून गोळा करून झाले, एक गोटडं बांधून दिले त्या पातीचं. आता ह्या पातीचं गवत गोळा करायचं राहिले, तेवढं करायचं आणि घरी जायचं. दिवस कसला भारी दिसतोय मावळ्याला.